हॅलो फ्रेंड्स, तर कसे आहात सगळे? मजेत ना? तर स्वागत करते तुमचं अजून एक आपल्या नवीन व्लॉग व्हिडिओमध्ये आणि तसंच आपल्या चॅनलमध्ये सुद्धा. तर तुम्ही म्हणता असाल इतके दिवस झाले व्हिडिओ आलेच नाही तुझे. तर झालं असं की म्हणजे मला असं वाटतंय 2 आठवडे झालेत आता आपले व्हिडिओज आलेच नाही. आणि झालं असं की मला प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये पण जिथे माझी ट्रीटमेंट चालू आहे तिथेही मला डॉक्टरांनी 1-2 वेळेस व्हिजिट करायला लावलं होतं. आणि म्हणजे थोडंसं पाणी वगैरे कमी सांगितलं होतं, त्यामुळं मग तिकडेही जायचं होतं. आणि मला MHमध्ये जायचं आहे, तर त्यामुळं मग मला तिकडेही नाव वगैरे द्यायचं होतं. माझं तिथलचं कार्ड वगैरे काही झालेलं नव्हतं, म्हणजे या अगोदर मी तिथं व्हिजिटच केलं नव्हतं. आणि मी त्या दिवशी गेले तर मी डायरेक्टली म्हणजे काय म्हणतो आपण 9 मंथ चालू झाल्यानंतरच गेले मी डायरेक्टली तिथे. आणि त्यानंतर मग त्यांनी आम्हाला बऱ्याचशा काही टेस्ट वगैरे करायला लावल्या, त्यामध्ये आमचे 1 ते 2 दिवस गेले, म्हणजे आदल्या दिवशी सॅम्पल वगैरे, दुसऱ्या दिवशी रिपोर्ट वगैरे. आणि मग त्यानंतर त्याच्यामध्येच म्हणजे पहिल्या दिवशी तर आमचं सगळं ते फॉर्म वगैरे म्हणजे त्यांनी आम्हाला त्या टेस्ट सगळ्या करायला सगळं कंपल्सरी होतं वाटतं. तर मग त्या आमच्याकडून कंप्लीट करून घेतल्या 2-3 दिवसानंतर, 2-3 दिवसात. आणि मग त्यानंतर मग मला कार्ड दिलं. आणि असो पण त्यांचे जे काही रूल असते ते त्या रूलनुसारच चालतात आणि आपल्यालाही तसं चालावं लागतं. तर म्हणलं की एकदा आपलं जाऊन यावं का, तर मग म्हणजे डिलिव्हरीच्या टायमाला डायरेक्टली गेल्यानंतर काही इश्यू नको पुन्हा. का तर कार्ड वगैरे माझं सगळं बनलेलं होतं, म्हणजे जे मेन कार्ड असतं मेडिकलचं तर ते बनलेलं होतं, पण तिथं गेल्यानंतर आपल्याला डिलिव्हरीसाठी जे कार्ड देतात तर मग ते नव्हतं बनलेलं. मग त्यासाठीच्या एवढ्या सगळ्या स्टेप्स होत्या आणि मग ते त्यांनी कंप्लीट करूनच घेतल्या. तर म्हणलं का ठीक आहे, म्हणलं एकदा म्हणजे एवढ्या होऊन गेल्यानंतर म्हणजे कंटिन्यू आम्ही 2 ते 3 दिवस जात होतो. मग त्यानंतर खूप ऊनही होतं त्यावेळेस आणि घरी येऊन पुन्हा म्हणजे एडिटिंग वगैरे किंवा व्हिडिओज बनवणं ते माझ्याच्याने झालंच नाही. तर या सगळ्यामुळं मग आपले व्हिडिओज आले नाही. आणि आता मी कंटिन्यू टाकण्याचा प्रयत्न करेन डिलिव्हरी होईपर्यंत तरी, आणि त्यानंतरही पॉसिबल जर झालं तर तेव्हाही टाकण्याचा प्रयत्न करेन. का असं नाही की टाकणार नाही, पण शक्य असेल तेवढं टाकन, कारण की डिलिव्हरी झाल्यानंतरची सिच्युएशन कशी असेल ती मला पण नाही सांगता येत. आणि त्यामुळं मग जेवढं होईल तेवढं डिलिव्हरी होईपर्यंत मी टाकण्याचा आणि तुमच्याबरोबर जे काही आहे ते शेअर करण्याचा प्रयत्न करेल. आणि आजचा व्लॉग आपला काहीतरी डिफरंट असणार आहे, थोडासा हटके आहे. तर मी आज घेतलं आहे वर्क करायला, जे की मला आता डोहाळं जेवण करायचं आहे, म्हणजे बेबी शावर ठेवले आम्ही 24 तारखेला. तर त्यासाठी मग आजच्या व्लॉगमध्ये तुम्हाला काहीतरी हटके असं काहीतरी पाहायला भेटणार आहे. आणि मी आजच्या व्लॉगमध्ये म्हणजे काय सांगायचं तर आजचा व्लॉग आपला म्हणजे मी aari work बनवायला घेतले ब्लाऊजला. आणि म्हटलं की चला तसंच तुमच्यासोबत पण शेअर करूयात, सगळं काही शेअर करते तर मग हे का नाही. आणि त्यामुळं मग ब्लाऊजला वर्क म्हणजे करतच होते, तर म्हटलं चला व्लॉग बनवून टाकूयात. आणि आता कसं होतंय काय होतंय ते मला पण नाही माहिती, कारण की या अगोदर मी काही ट्राय पण नाही केलेलं. डायरेक्टली फक्त असे शॉर्ट वगैरे पाहिले होते व्हिडिओचे, म्हटलं की आपल्याला पण येईल, बट काय म्हणतो ना त्यांच्या जी निडळणी वगैरे जसं करतात तर तसं प्रॉपर नाही, बट जसं येईल तसं म्हटलं करून तर पाहूयात. आणि काय म्हणतो आपण काही एखादी व्हिडिओ जर पाहिली तर आपल्याला म्हणजे ते पण आपल्याला असं वाटतं की आपल्याला जमून जाईल ते. वेळेस एवढे चार्जेस पे करूच तर थोडंसं ट्राय करून पाहिलेलं काय हरकत आहे. आणि दुसरं थोडी ना कोणाचं ब्लाऊज आहे, माझंच आहे. तर म्हटलं की झालं तर म्हणजे झालं तर झालं खराब, नाही तर जसं तर चांगलंच करण्याचा प्रयत्न चालला आहे माझा. आणि म्हटलं की तोच तुमच्यासोबत शेअर पण करा, म्हणजे जसं येईल तसं. आणि मला आधी मग काय म्हणतो ना आपण व्हिडिओ जेव्हा पाहतो तेव्हा मला खूप सोपं वाटत होतं, पण जेव्हा मी करायला घेतलं आहे तर इतकं काही इझी वाटत नाही आहे. जसं की ते म्हणतात आम्हाला 5 ते 6 दिवस लागतात, तर खरंचच लागत असतील त्यांना तितके टाईम, का तर खूप म्हणजे काय म्हणतो आपण नाही का खूप टाईम लागतो आहे त्याला. आणि 2 दिवसामध्ये माझ्या फक्त 2 लाईन्स झाल्यात, त्या पण मी मनी वगैरे माझं म्हणजे मी ज्या ज्या पद्धतीने करू राहिले तो वेगळा आहे आणि ते ज्या पद्धतीने करतात तो पण वेगळा असेल त्यांचा. तर पण चाललं आहे म्हणलं की आता मी तर काही क्लास इतक्या लवकर म्हणजे काय म्हणतो ह्या टायमिंगमध्ये तर आपण क्लास जॉईन करून मग ते लगेच लगेच ते करू, ते पॉसिबलच नाही आहे. आणि मला तर करायचं आहे घरी वर्क, तर म्हणलं की चला मग काही व्हिडिओज पण पाहिल्या होत्या मी, व्हिडिओ म्हणजे यूट्यूबला शॉर्ट वगैरेच पाहिले होते. आणि म्हटलं की आणि त्यामध्ये जसं सांगितलं होतं त्या पद्धतीने माझं काही झालं नाही, कारण की मी स्टार्टिंगलाच ट्राय करून पाहिलं ते सगळं. आणि ते व्हिडिओमध्येच आपल्याला पाहतो तेव्हा वाटतं हा येऊन जाईन इझिली, पण तसं काही होत नाही म्हणजे रिअलमध्ये करायला गेलं तर. आणि त्यामुळं मग मी माझंच थोडंसं डोकं लावले आणि त्या पद्धतीने करू राहिले. तर मग मला जसं जमलं आहे तर मी ते तुम्हाला थोडंसं दाखवते डेमो, म्हणजे माझं थोडंसं झालं आहे. तर अशा पद्धतीने मी बनवले, म्हणजे असं थोडंसं, तर अशा पद्धतीने मी बनवले. तर एवढंच झालं आहे माझं आणि 3 दिवस झालेत मी घेतले हे बनवायला. पण असं आहे की मी अशी जास्त लई कंटिन्युटी ठेवली नाही, तर जवळून असं दाखवते. आणि कसं असतं ना ते जे कापड असतं ते त्या रिंगवरती ते थोडंसं स्ट्रेच होतं, मग त्यानंतर मग ते त्याच्यावर विणवतात ना, तर त्यामुळे हे ज्या लाईन्स वगैरे आहेत ना मण्याच्या, तर त्या स्ट्रेट राहतात. जेव्हा आपलं कापड पुन्हा त्या रिंगमधून काढल्यानंतर म्हणजे पुन्हा म्हणजे आहे त्या त्याच्या पोझिशनला येतं त्यावेळेस. पण मी आता ते ब्लाऊज शिवलेलं आहे, मग त्यावरती करते. तर मग ती लाईन्स आपण किती जरी म्हणजे काय म्हणतो ना आपण स्ट्रेट धरली तरी पण कधी काय स्ट्रेट येत नाही, त्यामुळं थोडंसं असं वाकडं दिसतंय. पण मला असं वाटतंय तर स्टार्टिंग होती ती, त्यामुळं तसं होतंय का. तर इथं नेक्स्ट तुम्ही मिडलची जे लाईन पाहू शकता, तर ह्याच्यामुळे बऱ्यापैकी थोड्याशा सरळ आल्यात लाईनिंग, इकडे पण चांगल्यापैकी आले आणि हे निम्मच झालं आहे माझं. तर चाललंय असं बनवायचं आणि म्हटलं की चला तुमच्याबरोबर शेअर करते कशा वेणी करते. जर तुम्हाला एका म्हणजे एखाद्याला जर आवडलं म्हणजे तुम्हाला पण वाटलं तर बनवता येईल, तर तुम्ही पण बनवू शकता आणि ट्राय करू शकता. म्हणजे जर माझ्यासारखे तुम्हाला पण पैसे वाचवायचे असतील तर. आणि कसं आता सध्या मी म्हटलं आज म्हणजे ह्या कामाला भरपूर असा टाईम लागतो, त्यामुळे मी थोडं लवकरच घेतले. का तर मग नंतर कार्यक्रमाच्या वेळेस नको म्हटलं काही गडबड आणि किती दिवस लागतात त्याला किती नाही. आणि मी करते म्हणजे नाही का या अगोदर मी कधी काही म्हणजे वर्कच्या बाबतीत तर मी aari work तुम्ही कधी घेतलेलं पण नाही आणि पाहिलेलं पण नाही रिअलमध्ये, तर त्यामुळे मी लवकरच घेतले, म्हणजे झालं पाहिजे जसं होईल तसं. मी काही हे नाही करणार जास्त, म्हणजे काय म्हणतो आपण लई प्रॉपर आलं पाहिजे असं तर ते होणार नाही का, तर त्याचं जे सगळं जे काय म्हणतो ना प्रोसेस, तर ती तशी नाही आहे. माझे सगळे म्हणजे रेडीमेड ब्लाऊज झाले अगोदर, मग त्यानंतर मी त्याच्यावरती वर्क करते, तर मग तसं तर काही येऊन म्हणजे येणार नाही ती. पण एक थोडंसं काहीतरी सिम्पल ठेवण्यापेक्षा म्हणलं काहीतरी डिझाईन केलेली बरी राहील त्यावरती. आणि इतकं भारी शिवून घेतलं आहे नेट वगैरे जर लावलं आहे तर म्हणलं का नाही. तर मला आणि वर्क केलेलं मला आवडतं. आणि ते ब्लाऊज म्हणजे काय म्हणतो तुम्ही पण पाहिले असाल, वर्क केलेले ब्लाऊज वेगळेच दिसतात आणि आपले तसे नॉर्मल ब्लाऊज वेगळे दिसतात. आणि काठपदराची पैठणी साडी वगैरे जर असली तर मग त्याचा म्हणजे असं नाही त्याचा बॉर्डरचा आपण चांगला यूज केला पाहिजे मला असं वाटतं. तर त्यासाठी मग मी करत असते वर्क तसं. आणि या अगोदर मी पे करूनच वर्क करून घेतलं आहे. बट म्हटलं की आता थोडंसं घरी ट्राय करू. आणि सध्या कसं थोडंसं इथं कसं जास्त काही काम पण नसतं, त्यामुळं मग म्हणलं की तसंच बसण्यापेक्षा मग करता येईल म्हणजे हळूहळू. आणि आता स्टार्ट केलं आहे आम्ही म्हणजे बेबी शावरचं जे काय आहे प्रिपरेशन, तर ते स्टार्ट करायचे आहेत आता 2-3 दिवसानंतरच. तर मग म्हटलं की चला अगोदर ह्याला जास्त टाईम लागणार आहे, तर म्हटलं की हे स्टार्ट करून घेऊया आता अगोदर, मग ते करता येईल. म्हणजे भरपूर काही मी घरीच बनवणार आहे, घरीच असं करायचं चाललं आहे माझं. तर जसं जमेल तसं मी तुमच्यासोबत पण शेअर करेल जरूर. आणि तुम्ही आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल कुणी आपल्या चॅनलला तर सबस्क्राईब करून घ्या, कारण की जे काही नवीन आपले व्हिडिओज येणार आहेत यापुढे तर ते तुम्हाला पाहायला भेटतील. आणि असंच आपल्या चॅनलला एक प्रेम देत राहा. तर मग जास्त वेळ वाया न घालवता स्टार्ट करूयात आपण आपल्या व्हिडिओला. आणि माझं चाललं आहे की आजच्या आजच कंप्लीट करून घ्यावं का, तर हे जे 2 ते 3 लाईनी आहेत त्या तुम्ही पाहू शकता, त्या मी 2 ते 3 दिवस झाले, 3 दिवस झाले तसं कंटिन्यू करते. म्हणजे मी जास्त टाईम बसले नाही का, ते मला बसून पण जास्त होत नाही आहे जास्त वेळ एका जागेवर, आणि त्यामुळं मग हळूहळू चालले. बट म्हटलं की आजच्याला कंटिन्यू करूयात आणि पूर्ण म्हणजे कंप्लीट करून घेऊयात एका साईडचं तरी झालं तर. कारण की हे असं वाटतंय म्हणजे म्हणायला असं सोपं वाटायला लागले, पण करायला गेलं तर भरपूर टाईम लागतो आहे आणि कॅपॅसिटी पण भरपूर लागते ह्याच्यासाठी. आणि जसं दिसतंय तसं नाही आहे ते वर्क, म्हणजे दिसायला खूप छान दिसतंय पण त्याच्या मागं खूप सारी मेहनत असते आणि त्याची ते असं चांगलं मला <laughs> कळायला लागले. तर पाहूयात आपलं वर्क पण कसं होतं आहे आणि कंटिन्यू आपले व्हिडिओ पाहत राहा, म्हणजे तुम्हालाही समजेल की मी कशा पद्धतीने वर्क केले आणि ते पण आपले नॉर्मल निडलनेस करणार आहे घरच्या घरी. तर चला मग जास्त वेळ वाया न घालवता कंटिन्यू करूयात आपल्या व्हिडिओला.
तर मी ते aari workसाठी जे काही साहित्य लागतं ते मी घेऊन आली होती. तर त्यामध्ये ही डायमंडची चेन, 2 ते 3 प्रकारच्या मण्यांच्या माळा आणल्या होत्या आणि त्या मी दुसऱ्या दोऱ्यामध्ये पूर्ण विणून घेतल्या होत्या. आणि त्यामध्ये पण माझी काही साईज चुकली तर एका माळीचं पूर्ण तसंच राहिलं पॅकेज. हे काही डायमंडचे स्टोन वगैरे आणले होते आणि लटकनसाठी काही हे काय म्हणतो असे लटकनसाठी जे हे लागतात मणी थोडे मोठ्या साईजचे. आणि हे नॉर्मल निडलचं पूर्ण पॅकेजच होतं तिथे. आणि हा जो ग्लू आणला होता डायमंड चिटकवण्यासाठी, पण त्याने काही चिटकत नाहीत, तो माझा तसाच वेस्ट गेला. आणि त्यामध्ये काही जे स्क्वेअरमध्ये किंवा नाही का ते सगळे डायमंड्स असतात, तर ते काही घेऊन आली होती. तर मी हे ब्लाऊज अगोदर म्हणजे जेव्हा मी हे मटेरियल आणलं होतं तेव्हा मला काही वेट झाला नाही. त्यानंतर मी करायला घेतलं होतं दुसऱ्या दिवशी. तर फर्स्ट अटेम्प्टमध्ये माझं असं काहीतरी झालं होतं सुरुवातीला. मी अगोदर दुसऱ्या थोड्याशा म्हणजे जे काय म्हणतो आपण कापड जे असतं त्याच्यावरती थोडंसं ट्राय करायला पाहिजे होतं, पण मला असं वाटलं का याची जी बॉर्डर आहे तर ते कापडही थोडंसं असं ब्रॉड आहे, तर मग त्याच्यावरती म्हणजे जसं पाहिजे तसं येईल मला असं वाटलं होतं. म्हणजे जेव्हा मी पकडत होते हातात तेव्हा एकदम म्हणजे काय म्हणतो आपण एकदम म्हणजे खेचून धरल्यासारखंच धरत होती मी. बट ते नंतरून खाली आपण जेव्हा पूर्ण झाली ती लाईन बनून तर मग ते असं थोडं वाकडं तिकडं असं दिसायला लागलं. म्हणजे नाही का थोडं पाहिजे अशी स्ट्रेट लाईन नव्हती त्याला, तर मग ते असं थोडं वाकडं तिकडं असं दिसत होतं. तर मी अशा पद्धतीने ती माळा वगैरे जे काय आहे मी त्या अगोदर दुसऱ्या धाग्यामध्ये म्हणजे जो aariworkसाठी मी हा धागा आणला होता तर त्यामध्ये आधी मी ज्या माळा होत्या त्या पूर्ण ह्याच्यामध्ये विणून घेतल्या सुईनी एक एक करून मणी, आणि त्यानंतर मोठी अशी लाईन बनवून घेतली होती. आणि मग त्यानंतर ती माळ धरून मग त्यानंतर ब्लाऊजचं पूर्ण आता ते स्टिच केलेलं होतं, त्यामुळं मग मला ते पूर्णपणे धरावं लागत होतं हातामध्येच, आणि ते पण पूर्ण दोन्ही हात हवेतच, कारण की त्यामुळं खूप टाईम लागत होता. आणि प्रत्येक असे मणी म्हणजे 1 ते 2 मणी मी सोडले फक्त, म्हणजे असे 2 2 1 1 मणी धरून मग मी ते विणून घेतलं. पुन्हा 2 मण्यांमधून निडल घालून मग ते पुन्हा म्हणजे टाईट करण्याचा प्रयत्न केला होता. तर म्हटलं की आपण करतोयच तर मग ते निघायला नको, कारण की एवढे सगळं काय म्हणतो जे मटेरियल आहे ते पण वायाला जाईल जर एकदम आपण इझी वेने इझिली करतोय तर. तर त्यासाठी मग मी पुन्हा अशी ती लाईन जी असते ते 2-3 मणी धरून पुन्हा 2 मण्यातून रिटर्न घेऊन मग ती पुन्हा राऊंडमध्ये जी आपण सिम्पली करतो तशा पद्धतीने मग मी ते विणून घेत होते. तर भरपूर टाईम लागत होता, का तर ती पुढं लाईन जातच नव्हती त्यामुळं, आणि पूर्णपणे ते ब्लाऊज असं हातामध्ये पकडावं लागत होतं पूर्ण हवेत. आणि ते जे लोक करतात त्यामध्ये ते कापडच पूर्ण त्या स्टँडवरती ठेवून आणि ते पूर्ण त्याला हाईट असते, त्याच्यामुळे एकदम कम्फर्टेबल जातं ना आपल्याला हात वगैरे पण व्यवस्थित त्याच्यावरती म्हणजे चालवता येतात. आणि हे तसं सगळं फिंगर्सवरतीच असं झालं. आणि त्यामध्ये मी जो aariworkसाठी जो असा धागा आणला होता तर मला असं वाटतं तो थोडा म्हणजे दुसरा धागा यूज करायला पाहिजे होता. त्याच्यामध्ये पण बरेचसे धागे भेटतात कलरमध्ये पण, आणि आणखी पण एक ह्याच्यामध्ये सिल्वरमध्ये पण असतो एक, तर सिल्वर नाही पण त्याचं स्ट्रक्चर पण असंच असेल त्या धाग्याचं. मग दुसरा धागा यूज करायला पाहिजे होता. पण असो, स्टार्टिंगला एवढं काही सगळं माहिती नसतं आणि काय म्हणजे काय म्हणतो आपण करून पाहिल्यानंतर बऱ्याचशा गोष्टी क्लिअर होतात. तर मी ज्यावेळेस म्हणजे माझं अगोदर काही फिक्स नव्हतं की मी घरीच करेल म्हणून चाललं होतं की होईल का नाही इतकं म्हणजे कारण की aariworkसाठी तुम्हाला तर माहिती आहे किती दिवस लागतात, 4 ते 5 दिवस लागतात साहजिक असं म्हणतात. आणि इतके दिवस बसून मग ती माझ्याच्यानी होईल का नाही असं चाललं होतं. पण वर्क पण मला सिम्पलमध्येच करायचं होतं. आणि त्यामध्ये जर आपण तुम्ही बाहेर पाहता चार्जेस, जरी आपण सिम्पल डिझाईन दिली त्यांना तरी पण ते त्यांच्या चार्जेसनुसार थोडीशी ॲडजस्टमेंट करतात आणि थोडेसेच पैसे कमी होतात त्यामध्ये, जास्त काही करत नाहीत. त्यामुळं मग मी म्हटलं की थोडीफार करायचं आहे वर्क, तर मग करूयात, ट्राय तर करून पाहू. का तर बसल्या बसल्या काही काम पण नव्हतं आणि भरपूर टाईम होता फंक्शनसाठी पण. आणि फंक्शनचं पण असं होतं की करायचं की नाही करायचं असं चाललं होतं, कारण की सध्या तुम्ही पाहताय पावसाचं वातावरण पण होऊ राहिले आणि त्यामध्ये पण नाईट फंक्शन ठेवायचं म्हटल्यानंतर थोडासा विचार करावा लागला आणि भरपूर दिवस आमचा विचार चालला होता तसं म्हणजे करायचं की नाही करायचं, बट मग केला फायनली, म्हणजे करायचं ठरवलं आहे. तर मग आता तुम्हाला त्याच्या काही व्हिडिओज येतीलच, का तर ही व्हिडिओ मी म्हणजे काय म्हणतो आपण 14 तारखेला बनवायला घेतलेली होती. त्यानंतर मला 5 ते 6 दिवस गेले. 18 ते 19 तारखेला माझं ब्लाऊज पूर्ण म्हणजे वर्क वगैरे झालं होतं मला असं वाटतं. आणि त्यानंतर मी आज त्याला त्या व्हिडिओला म्हणजे पूर्ण थोडीशी एडिट करायची बाकी होती, तर मी आज करते आहे. आणि म्हणजे बराचसा गॅप गेला आणि त्यानंतर मग काय व्हिडिओज बनावं म्हणजे भरपूर असे म्हणजे काय म्हणतो तशी तयारी वगैरे करावी लागली, तर मग त्यामध्येच भरपूर टाईम गेला, त्याच्यामुळे ह्या व्हिडिओज एडिट करायच्या राहिल्या. बट तुम्हाला हळूहळू एक एक व्हिडिओ येईल, म्हणजे जशी मी एडिट करेन इतक्यातच तसं डिलिव्हरी डेट पण जवळ आली, त्याच्यामुळं मग मी लवकरच टाकण्याचा प्रयत्न करीन तसा. आणि भरपूर असं सगळं ॲट अ टाईम म्हणजे काय म्हणतो ॲट अ टाईम नाही म्हणता येणार, एकाच वेळेस आल्यामुळं मग ती सगळी गडबड झाली. का तर 7व्या महिन्यामध्ये पण करू शकत होतो, बट तुम्हाला आता माहिती आहे ते काही करता नाही आलं. आणि तेव्हा का तर त्यांना पण अशी काय म्हणतो आपण आत्ता सुट्टी जेव्हा मैन पाहिजे तेव्हा त्यांना भेटली नसती, तर त्यासाठी मग तेव्हा स्किप केलं होतं आणि त्यामुळं मग फोटोशूट पण राहून गेले होते.
का तर तेव्हा 7व्या महिन्यामध्ये म्हणावं असं वेट पण माझं वाढलं नव्हतं, त्याच्यामुळं म्हणलं की आता 9व्या महिन्यामध्ये करतात आणि त्यामुळं मग आम्ही पण 9व्या महिन्यामध्येच करायचं ठरवलं. म्हणलं होईल निवांत, पण आता इतक्यात तर तुम्ही पाहताय पाऊस पण म्हणजे कधीतरी पाऊस पण येतो आहे आणि तो पण पाऊस येतो नाही तर वारा जास्त असतो, त्यामुळं काही रिस्क घेऊशी वाटेना. आणि सध्या हॉस्पिटलला पण जाण्याची तयारी ठेवा लागती आहे, त्यामुळं थोडंसं मन पण हे नव्हतं की नाही का केलंच पाहिजे म्हणून. आत्ता नंतर नंतर तर असंच वाटत होतं की केलं तर करूयात, नाही तर नाही केलं तरी ठीक आहे असं वाटत होतं. बट म्हणलं की आपण फर्स्ट टाईमच करतो, त्यामुळं मग ठरवले. तर तुम्हाला त्याच्याही व्हिडिओज येतीलच लवकर, त्या पण मी एडिट करून ठेवण्याचा प्रयत्न करेन लवकर आणि तुमच्यासोबत लवकरात लवकर शेअर करेन. तर हे दुसऱ्या हँडचं मी घेतलं होतं आणि त्यामध्ये मी काय केलं, जे मी स्टार्टिंगला जे म्हणजे थोड्याशा चुका झाल्या होत्या तर मी सेकंड हँडला त्या हे नाही केल्या. मी आधी मोत्यांच्या ज्या माळा आहेत त्या अगोदर मी विणून घेतल्या आणि मग म्हणजे क्लोज थोड्याशा विणून घेतल्या आणि त्यामध्ये मग जी आपली डायमंडची जी चेन तुम्हाला दाखवली होती तर ती मग त्यामध्ये व्यवस्थित हे करून टाकली, म्हणजे ती पूर्ण स्टिच करून घेतली हाताने, जेणेकरून ते तुम्ही पाहू शकता एकदम ती माळा वगैरे जी आपण लावली होती स्टार्टिंगला, जे नाजूक खडे होते ते मणी होते सॉरी, तर त्यांनी तर ते एकदम स्ट्रेट राहू राहिले त्याच्यामुळं. आणि स्टार्टिंगला झालं काय तर मी अगोदर दुसऱ्या खड्याचे जे थोडंसं साईजने थोडे मोठे होते ते मणी यूज करायचं ठरवलं होतं मी अगोदर. तर मग ती त्या साईजची माळ घेतली होती आणि मग त्या साईजची माळ घेतल्यानंतर मग स्टार्टिंगला तर कसं म्हणजे इथं कसा हात बसल्यासारखा झाला होता. आता स्टार्टिंगला कसं तो धागा पण इतका गुंतत होता म्हणजे ह्या बॉर्डरमध्ये, का त्यामध्ये पण गोल्डन कलरचे धागे होते आणि म्हणावा असं पण काय म्हणतो आपण मऊ कापड नसतं हे बॉर्डरचं, थोडं कडकच असतं आणि त्यामुळं मग ते सारखं सारखं तो गुंतत होता धागा आणि तो धागा एकदम कडक होता आणि त्याचा स्वतःचा एक पीळ व्हायचा, त्याच्यामुळं गाठही बसायची आणि ती काढता काढता पण खूप टाईम जायचा किंवा नाही का धागाच तोडून काढावा लागला. बऱ्याचशा वेळा तर खूप वेळा धागाच तोडून काढावा लागला, कारण की आपण म्हटलं की जास्त वेळ न घेता नाही का, जास्त टाईम न घेता तो धागा मग मी लाँग घ्यायची एकदाच, बट मग काय व्हायचं त्याच्यामध्ये पीळ पडून त्याला गाठ बसायची, त्याच्यामुळं प्रत्येक वेळेस मग ते पुन्हा हे करताना तो धागा पण कधी कधी तुटून यायचा म्हणजे कापडामध्येच नाही का. तर भरपूर वेळा मला तो पुन्हा घ्यावा लागला, पुन्हा ते गाठ वगैरे मारून पुन्हा आपल्या आणि नॉर्मल वर्कसारखं नाही का ते पुन्हा सगळं ते विणायला स्टार्ट करावं लागायचं, गाठही बसत नव्हते.
तर इथे मी असे लटकन बनवून त्याला लावले होते, का तर रेडीमेड लटकन पण भेटतात, बट <clears throat> ते भरपूर कॉस्टली जातं. 380 रुपयाला काय पाऊच होतं पूर्ण आणि एवढे याचं काय यूज पण होणार नव्हता. आणि एकाच कलरचे घ्यायचे म्हटल्यावर मग आपण सगळ्या साड्यांना यूज होईन असं पण नव्हतं, तर त्यामुळे मग मी ते काही घेतलं नाही. आणि म्हणलं की सध्या ह्याचा ट्रेंड आहे आणि <clears throat> एवढं सगळं वर्क करतोयस तर मग एवढे लटकन बनवायला तरी काय जाते. आणि वर्कपेक्षा ह्या लटकनला मला वाटलं की भरपूर टाईम लागेल, पण असं नाही, हे लटकन उलटं लवकर लावून झाले आणि अंदाजेच घेतलं होतं मेजरमेंट मी एकदम, तर त्या पद्धतीनेच लावले आणि छानही दिसत होते. आणि असं वाटलंच नाही ब्लाऊज की मी हे म्हणजे काय म्हणतो आपण घरी वर्क केलं आहे. आणि एकदम असं वाटत होतं की मी बनवूनच म्हणजे नाही का करून आणलं आहे कुठून तरी aari work, असंच वाटत होतं. म्हणजे कुणालाच वाटलं नाही की घरी बनवलेलं आहे वर्क. फक्त फ्रेंड्समध्ये थोडं माहिती होतं त्यांनाच फक्त, नाही तर थोडं पण असं विचित्र दिसलं नाही, कारण की बनवायच्या अगोदर मला वाटत होतं कसं होईल कसं होईल, पण खूप छान झालं फायनली. तुम्हाला फायनल लुक इथे मी दाखवलंच, का तर मी थोडंसं क्लिक घेतलेलं आहे, पूर्ण कंप्लीट झालं होतं ब्लाऊज तेव्हा. का तर भरपूर मेहनत घ्यावं लागली याला, खूप वेळ बसून राहावं लागलं आणि त्यामुळे आणि माझे हातही त्यांनी खूप दुखायला लागले होते, कारण की इतकं नाजूक वर्क करायची आपल्याला सवय नसते आणि अचानकच इतकं बारीक आणि सध्या थोडंफार असं काम वगैरे होत नाही, तर त्यामुळे हातांना लवकरच मुंग्या यायच्या, त्यामुळे कधी कधी भरपूर टाईम गेला. पण म्हणलं की आता एवढं जर घेतलं करून तर होईल, कारण की मध्ये त्याच्यामध्ये मी म्हणते तुम्हाला 14 तारखेला घेतलं होतं, 19 तारखेपर्यंत ब्लाऊज आलं आणि त्याच्यातले 3 ते 4 दिवस तर मी म्हणजे 2-3 दिवस माझे असेच गेले, का तर मी घेतलंच नाही बनवायला, का तर खूप टाईम लागायचा. आणि मला असं वाटलं की उगाचच एका हातचं नाही का बनवायला घेतलं आणि दुसऱ्या हातचं आता नको करायला असं वाटत होतं. बट म्हटलं जर फंक्शन जर करायचंच ठरलं तर मग कोणती म्हणजे साडी घालणार नाही का, तर त्यामुळं मग ते बनवावंच लागलं. आणि एकदा म्हणलं की मग असं आता मी कसं झालं होतं, ब्लाऊज मी इकडे आले होते तेव्हाच मी स्टिच करायला टाकलं होतं आणि मी स्टिच करून घेतल्यामुळं मग मला त्यावरती मला वर्क म्हणजे एका हाताला करावं लागलं, केल्यामुळं मग दुसऱ्या हाताला तर करावंच लागलं. मला आता एवढं सगळं केलं तर म्हणलं थोडंसं करून घ्यावं, का तर भरपूर हात दुखायचे त्यांनी माझे. आणि म्हणजे गॅप पण घेतला मी मध्येच आणि पुन्हा स्टार्ट केलं, मग त्यानंतर तर भरपूर हात दुखले माझे. आणि बेबी शावरची पण खूप सारी तयारी होती, बरंचसं काही मी घरीच म्हणजे बनवलं होतं, तर त्याचीही तयारी करायची होती, त्याच्यामुळं खूप सारा टाईम गेला आणि म्हणून हा व्हिडिओ इतका लेट येतो आहे. आणि त्यानंतर एकदाच म्हटलं की फंक्शन झालं की त्यानंतर आपल्याला काही काम नाही आहे, मग 2 ते 3 दिवस मग एडिट वगैरे करून एक एक व्हिडिओ पोस्ट करता येईल. त्यामुळं मग व्हिडिओ क्लिक घेतले का तर मग भरपूर सारं काही आपण बनवतो किंवा काही फंक्शनला जातो कुठं बाहेर, पण क्लिक वगैरे घेत नाही. त्यामुळं मग बऱ्याचशा वेळेस नाही का व्हिडिओ पण येत नाहीत आपल्या. आणि घेतलं तर होतं, तर त्यामुळं म्हटलं की मग घेऊन तर ठेवूयात, मग त्यानंतर जेव्हा होईल पॉसिबल तेव्हा एडिट करता येईल, नाही तर मग डिलिव्हरी झाल्यानंतर मग करूयात, मग तेव्हा अपलोड करता येईल. बट मग घेतले होते आणि व्यवस्थित झाले. ह्याच्यामध्ये मला भरपूर जणांनी मला मदत केली, कारण की व्हिडिओ कोणी नाही का व्हिडिओ बनवू लागलं तर कोणी नाही का हे सगळे गोल्डनची मोत्यांची जे माळा होत्या त्या पण 2 ते 3 2 साईजचे मणी मी जास्त यूज केले आणि मोठ्या साईजचे होते त्याच्या पण माळा वगैरे बनवून ठेवल्या होत्या मी, पण ते काय मी यूज नाही केले, ते जास्त मला मोठे वाटले. आणि कसं ते मटेरियल आपल्याला शक्यतो माहिती नसतं, जे रेग्युलर करतात ते त्यांना चांगल्या पद्धतीने माहिती असतं. त्यामुळं मग आणलं होतं त्या सगळं मटेरियल. तर मग म्हणलं जाऊ द्या, थोडंफार होतच असतात का तर तो ग्लू पण म्हणजे काहीच म्हणजे थोडाफार यूजमध्ये जास्त तर आलाच नाही, मला दुसरा ग्लू आणावा लागला का तर तो जास्त म्हणजे लवकर असं सुकतच नव्हता आणि त्याचं व्हाईट टेक्चर होतं आणि त्यामुळं तो दिसूनही यायला लागला, त्यामुळं मग मी तो स्किप केला. तर अशा पद्धतीने म्हणजे खूप साऱ्या मेहनतीनंतर मग माझं ब्लाऊज रेडी झालं. <coughs> आणि आपण जी इतकी सारी मेहनत घेतल्यानंतर म्हणजे काय म्हणतो आपण, म्हणजे चांगलं झाल्यानंतर जी खुशी असते आपण केल्याची तर ती वेगळीच असते का तर आपण दुसरीकडे म्हणजे पाहिजे तसं आपल्याला म्हणजे भारीच बनवून देतात ते, पण त्यामध्ये इतकं हॅपीनेस नसतो जितका आपण स्वतःनी बनवल्यानंतर असतो. आणि मला असं वाटत होतं की मी कधी वेअर करेन हे ब्लाऊज, का तर मी त्याच्यावरती वर्क केलेलं होतं. आणि मी या अगोदर म्हणजे म्हटलं पण नव्हतं की मी कधी करेन वर्क, पण म्हणलं की जर नॉर्मल निडलनी जर येत असेल तर काही हरकत नाही, का तर मला सिम्पल वर्क पाहिजे होतं. आणि मी हेवीमध्ये पण तुम्ही माझे ह्याच्या अगोदरचे ब्लाऊजचा व्हिडिओ पाहिलेला असेल, मी डिझाईनचं वर्क वगैरे केलेले आहे. तर प्रत्येक ब्लाऊजला मी म्हणजे वेगवेगळ्या डिझाईनचं वर्क करून घेतलेलं आहे. पण मला थोडंसं सिम्पल पाहिजे होतं ह्यावेळेस. आणि म्हटलं की ह्याच्यामध्ये ते काही चार्जेस काही लगेच कमी करत नाही. आपण जरी सिम्पल वर्क दाखवलं तर त्यांचे ते स्टार्टिंग चार्जेस जिथपासून आहेत तेच सांगतात आणि त्याच्यामध्ये थोडेसे ॲडजस्ट करतात 100 ते 200 रुपये, ह्याच्या व्यतिरिक्त जास्त काही कमी करत नाही. आणि इतक्यात मला जास्त धावपळी करायची नव्हती, का तर दुसरं काही फंक्शन असलं तर म्हणजे वेडिंग वगैरे असलं तर आपण स्वतः कितीतरी चकरा मारतो, पण अशा वेळेस काय आपल्याला जास्त जाता येत नाही. त्यामुळं मग जास्त टाईम तर घरच्या घरी मला जेवढं होईल तेवढं करण्याचा मी ट्राय केला होता. आणि अशा भरपूर अशा काही गोष्टी आहेत की मी बेबी शॉवरच्या फंक्शनसाठी घरगुतीच बनवल्या, त्या तुम्हाला यापुढचे जे ब्लॉग येतील त्यामध्ये तुम्हाला पाहायला भेटतीलच. आणि त्या पण व्हिडिओला असंच असं प्रेम द्या, खूप सारं प्रेम द्या, जेणेकरून मग अशा काही नवीन क्रिएटिव्हिटीज ज्या असतील तर इथून पुढे जर मला जर काही शेअर करू वाटल्या तर मला त्या शेअर करायला म्हणजे आवडतील आणि म्हणजे मी आणखीन काही ट्राय करत राहील तुमच्या वेळ म्हणजे सपोर्टमुळं. तर अशा पद्धतीने असे लटकन वगैरे लावून झाले होते. आणि हे दुसऱ्या साईजचं ब्लाऊज आहे, मला वाटतं दुसऱ्या म्हणजे हाताची बाजू आहे, कारण की स्टार्टिंगची जी होती ती थोडीशी लाईन थोडीशी अशी हे झाली होती, म्हणजे एकदम म्हणावं अशी स्ट्रेट नव्हती आली. तर दुसऱ्या साईजची मग आली होती, कारण की हात बसला होता आणि त्याच्यामध्ये माहिती पण झालं होतं की कशा पद्धतीने नाही का म्हणजे हात वगैरे कसा धरायचा, मग त्यामध्ये आणि लटकन लावले. आणि त्यानंतर मग हे फुलं असे बनवायचे ठरवले का तर मग त्याच्यामध्ये भरपूर अशी स्पेस अशी जास्त वाटत होती, मोकळं वाटत होतं जास्त, तर म्हणलं मग थोडं भरल्यासारखं वाटत, पण भरलेली पण डिझाईन नाही आहे, त्यामुळे म्हटलं मग असे फुलं नाही का फुलं त्यामध्ये करून पाहूयात आणि ते बनवताही आले, बरं झालं. कारण की आपण जेव्हा एखादी व्हिडिओ वगैरे पाहतो तर तेव्हा असं वाटतं का खूप सोपं आहे आणि बनवायला घेतले तर इतके पण इझी नव्हते हे फुलं पण, आणि त्याला भरपूर टाईम लागला. दिसते तर असे विरळ विरळ एकदम हे केले मी, बरं झालं जास्त काही दाट पकडली नाही, का तर मला जास्त नाही काय म्हणतो असं थोडीशी स्पेस जास्त ठेवायची होती, तर त्यानुसार चाललं होतं. वर्क जास्त काही हेवी नव्हतं बनवायचं, त्याच्यामुळे जास्त मी हेवीकडे जात नव्हते आणि थोडा डिस्टन्स ठेवूनच केले होते, पण त्यालाही भरपूर टाईम लागत होता. आणि कारण की त्याचे ते धरण्यात आणि आपण असं पाहतो पण खूप काय म्हणतो ना असं एकदम पूर्ण माझे जे फिंगर्स होते ना ह्या हाताचे पूर्ण असे पॅक झाले होते, काही याच्यामध्ये दोरा तर काही ह्याच्यामध्ये वरून पण मग असं फिंगर लावा लागत होतं प्रत्येक. तर फायनली अशा पद्धतीने माझं वर्क कंप्लीट झालं आणि खूप छानही म्हणजे जसजसं कंप्लीट होत गेलं ब्लाऊज तसं तसं खूप छान दिसायला लागलं. आणि जे मध्ये थोडंफार मला स्टार्टिंग करताना मला वाटत होतं की होऊन जाईल, मध्ये थोडंसं हार्ड पण वाटलं आणि फायनलचा रिझल्ट तुम्ही पाहू शकता. म्हणजे असं बिलकुल वाटत नव्हतं की मी घरी बनवलं आहे. हा थोडेसे धागे वगैरे दिसतात का तर ते स्टिच केलेलं नव्हतं, म्हणजे स्टिच केल्यानंतर मी वर्क केलं होतं, बट जे वरून जे लुक होतं तर ते खूप खरंचच म्हणजे असं वाटत होतं की मी म्हणजे कुणी म्हणू शकत नाही की नाही का फर्स्ट टाईम मी बनवलं होतं असं. तर अशा पद्धतीने मी बाकीचे सगळं काही कंप्लीट करून घेतलं आणि फायनल लुक असं होतं. तर अशाच आपल्या नवनवीन व्हिडिओज <coughs> सॉरी पाहण्यासाठी आपल्या चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून यापुढचे जे काही छान छान व्हिडिओज आहेत ते तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे, ते तुम्हाला लवकरच पाहायला भेटतील. <coughs> तर कसा वाटला आजचा व्हिडिओ ते नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर आपल्या.